आता ऍडव्हान्स नाही दिलं तरी चालेल, तुम्ही उद्या बघितल्यानंतर द्या, काय प्रॉब्लेम नाही.
हा चालेल, विश्वास आहे ना तुमचा.
हा हा, फक्त मला सकाळी एक फोन करा, बनवा म्हणजे 10च्या आधी बोला.
हा चालेल, मी या टायमिंगपर्यंत येईल.
हा चालेल, फक्त एक फोन करा, म्हणजे कसं मी तुमची बनवायला गेला सर. हा
चालेल चालेल, बनवून ठेवा, आम्ही येईल. ठीक आहे, चालेल, thank you.
फक्त एक फोन करा मला बस.
हा करतो हा.
हा, कारण की कसं फोन केला की एकदम फिक्स, म्हणजे मला माल घ्यायला असं.
आणि हा माझा नंबर त्याच्यावर तुम्ही हा नका मी पैसे देऊन टाकतो.
हा, आणि विश्वास हा का, विश्वास मोठी गोष्ट. पैसे मी का नाही घेते, मी पण विश्वास ठेवला म्हणून.
आम्ही इथं चेंबूरला राहायला, चेंबूर टिळक नगरमध्ये पण लावा.
हा नाही, 3 फुलं अशी येणार.
हा हा
हा मध्ये जो डायमंड आहे ना तिथे पण असं फुल येणार.
हा चालेल, तुम्हाला जसं वाटेल तसं करा, असं करा तुमच्या हिशोबाने, काय
कोणता डायमंड लावू? ग्रीन ग्रीन आहे, रेड आहे, ब्लू आहे माझ्याकडे.
तुमच्या हिशोबाने तुम्हाला जर आवडेल तर लावा.
बघितलंस काय, पाकळ्या सरळ ओवल्या.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण आलेलो आहोत दादरला. आज आपला व्हिडिओ असणार आहे Baby Shower Jewellery. अगदी छोटासाच व्हिडिओ असणार आहे, प्लीज स्किप न करता पूर्ण पहा. इथे खूप गर्दी आहे, गरम सुद्धा खूप होत आहे, तरी सुद्धा व्हिडिओ शूट करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, म्हणूनच प्लीज स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. दादर स्टेशनला वेस्टला बाहेर आल्यानंतर फुल मार्केट आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे. या ठिकाणी ब्रिज खाली Gala No. 3 मध्ये आपल्याला Shobha फ्लॉवर स्टॉल मध्ये यायचं आहे. सुंदर अशी बेबी शॉवरची ज्वेलरी आहे. बेबी शॉवर आपण मराठीमध्ये डोहाळे जेवण असं म्हणतो. ताई, हे काय आहे? हे पहिलं?
हा केसाचा ब्रश आहे,
अच्छा, केसाचा ब्रोच आहे. अच्छा, आणि हे बाजूचं?
हे बाजूबंद आहे,
बाजूबंद. ओके. आणि हे?
हे हाताचं मनगट आहे, अंगठी
अच्छा, अंगठी आणि हाताला मनगटाला.
मनगट आहे.
ओके. आणि हे काय आहे? कंबरपट्टा.
हो, कमरपट्टा हा.
खूप सुंदर असा कंबरपट्टा आहे. हे काय आहे?
हे आताच मनबट आहे.
हे पण हा आत्ता आपण जे बघितलं ते.
हो, तेच आहे.
अच्छा, आणि हे
हा मोठा हार आहे गळ्यातला.
अच्छा, असं हा एवढा मोठा हारच आहे का?
हो, मोठा हार आहे.
अच्छा, आणि हे बिंदी, हा पण हारच आहे.
ही बिंदी आहे. हा छोटा हार आहे गळ्याबरोबरचा, चॉकर.
अच्छा, गळ्याबरोबरचा, म्हणजे दोन आहेत हार.
हो, चॉकर.
अच्छा, या पूर्ण सेटची प्राइस काय आहे?
या पूर्ण सेटची प्राइस 2800 रुपये
2800. म्हणजे आपण जशा डिझाईन सांगू, जशी फुलं असतील तशा प्राइस आहेत, हो ना?
घेऊ तशी प्राइस आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला धनुष्य परडी पूर्ण सेट केसाच्या ब्रॉच
हा, हे कानातले आहेत, खूप सुंदर असे. हे किती दिवस अगोदर ताई ऑर्डर द्यावी लागते?
हे तुम्हाला 8 दिवस 4 दिवस असे आधी ऑर्डर द्यावी लागते.
नमस्कार ताई,
बोला ना ताई. नमस्ते, माझं नाव Vijaya Thorat,
आपलं नाव? अच्छा, आपल्या स्टॉलचं नाव काय आहे?
Shobha flower stall.
अच्छा, आपल्याकडे डोहाळे जेवणाची म्हणजे बेबी शॉवरची सगळ्या प्रकारची ज्वेलरी मिळते, हो ना?
माझ्या हो सगळ्या
कस्टमाइज पण तुम्ही करून देता, म्हणजे जशी पाहिजे तशी, जशी हवी आहे तशी तुम्ही करून देता.
तशी करून देतो.
काय रेंजने स्टार्ट होते ज्वेलरी?
1500 पासून सुरुवात.
1500 पासून कितीपर्यंत?
तुम्ही घेणार 2500 आहे, 3000 आहे, 4000 आहे, 5000.
अच्छा, आपण घेऊ तशी आहे. अच्छा, किती दिवस अगोदर ऑर्डर द्यावी लागते? किती?
3-4 दिवस अगोदर ऑर्डर.
3-4 दिवस अगोदर ऑर्डर द्यावी लागते. आणि ताई अगदी विश्वासाने देतात, हो ना?
हो, देणार नाही,
म्हणजे काय म्हणतात आपण काय म्हणतो, हा, म्हणजे अगोदर त्या पैसे घेत नाहीत आणि विश्वास ठेवून त्या, कारण त्यांनाही ती फुलं ऑर्डर प्रमाणे आणावी लागतात, हो ना?
एकदम विश्वास. हो, ऑर्डर प्रमाणे तसं आणावं लागतं.
जशी ऑर्डर असेल तशी त्याप्रमाणे तुम्हाला फुलं आणावी लागतात. विश्वास ठेवून त्या ऑर्डर घेतात, पैसे अगोदर घेत नाहीत. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला, व्हिडिओमधली ज्वेलरी आवडली तर या ताईंकडे नक्कीच या. तुमचा नंबर सांगू शकता?
हो, 8600630406.
हा हा. आणि हा स्टॉल फुल मार्केटच्या इथेच आहे ना, बरोबर?
फुल मार्केटच्या एकदम बाहेरच, स्टेशनच्या बाहेर, ब्रिजच्या खाली 3 नंबर गाळा,
3 ब्रिजच्या खाली 3 नंबर गाळा.
Shobha flower stall.
Okay, ताईंच्या स्टॉलला नक्कीच भेट द्या. आता सुद्धा बोलता बोलता त्यांचं इथे काम चालूच आहे. हे बघा, आता सुद्धा त्यांच्याकडे एक ऑर्डर आहे आणि आता मी तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये, ती सुद्धा त्यांची ऑर्डर होती. हे काय आता बनवताय तुम्ही हे?
ही पण ज्वेलरीज आहे.
नाही, पण हे आता एक्झॅक्टली काय बनवताय? गळ्यातलं छोटा हार आहे.
हा छोटा हार आहे गळ्यातला.
अच्छा, चॉपर.
हो, चॉपर.
ओके, आपलं नाव ताई?
माझं नाव Shobha.
Shobha. या सुद्धा ज्वेलरी बनवतायत. अच्छा, एकच सेट तुम्ही दोघी मिळून बनवताय का?
हो, दोघी मिळून एक बनवतो. एक सेटला 4-5 लागतात.
किती वेळ लागतो? 4-5 तास. अच्छा, धन्यवाद ताई.
या ताईंच्या आई आहेत, सांगायचं राहून गेलं. तुम्ही पण किती खूप वर्षापासून इथे करत असाल ना?
40 वर्ष.
अच्छा, तुमच्या आईबरोबर तुम्ही इथे करत होतात. आपण दोघी राहायला कुठे आहात?
मी चेंबूरला आहे, आई दादरमध्येच राहते.
अच्छा, आणि आपण कुठे राहता?
मी नालासोपारा.
अच्छा, नालासोपारा. ओके. आता आपण Baby Shower Jewellery फक्त एकाच डिझाईनमध्ये पाहिली, पण आपल्याला हवी असेल तशी ज्वेलरी यांच्याकडे बनवून मिळेल. आत्ता आपण एकच पाहिली, कारण इथे बनवून ठेवलेली नसते. जशी ऑर्डर असते ना तशी त्या बनवतात, त्यामुळे आत्ता तरी आपल्याला एकच पाहता आली.
तर मंडळी, असा होता आजचा आपला हा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा, ज्यामुळे असे छान छान व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हाला प्रोत्साहन मिळतं. धन्यवाद.